आणि जवळपास दीड हजार लोकांच्या जीवनामरणाचा प्रश्न आहे, एवढाच विषय आहे.
लिगल लिगल मॅटर आहे, कागद बघू, बोलणं नाही.
हो. नाही नाही एक मिनिट, कोण म्हणतंय? हॅलो,
नाही सर, सर ते पालिकेत लागू नाही आयुक्तांची.
मला जी आर दाखवा. निगम, पालिकेमध्ये शूटिंग करता येत नाही या संदर्भातला मला जी आर दाखवा.
साहेब, मी काय म्हणतो तुम्हाला, तुम्ही चर्चा करा.
हा,
फोटो ज्यावेळी साहेबांचे
नाही नाही, चर्चाच आम्हाला रेकॉर्डला घ्यायची या चर्चाच आम्हाला रेकॉर्डला घ्यायची. तुम्ही असे खोटे कायदे माझ्यासारखे सारखे समोर तरी आणायचे नाही, अजिबात चालणार नाही. मला जी आर दाखवायचा की शूटिंगला अलाउड नाही.
हो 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 तुम्ही बोलताय त्याच्या संदर्भात ते आपण आयुक्तांना मागू जे काय असेल ते, परंतु जे आम्हाला नाही.
हा, आम्ही काय करायचं हे सांगणं निकम तुमची जबाबदारी नाही.
आम्हा अहो, असं कसं म्हणताय?
तुम्ही सेक्युरिटीचं काम बघायचं. आम्ही आम्ही सभ्य माणसं आहोत.
तेच बघायला आलोय ना मी.
आम्ही शिव यांना शिवीगाळ काय अपशब्द पण वापरणार नाही. बाकीचं पुढचं लांबच आहे.
आम्ही तेच म्हणतो.
हा आहे, मला पण माहिती आहे नियम सगळे बरं का.
हायकोर्टातलाच व्हिडिओ आहे माझ्याकडे.
डिफेन्स सोडलं तर बाकी सगळे अगदी कोर्टातलं सुद्धा लाईव्ह रेकॉर्डिंग करायच्या परवानग्या आहेत. याच्या.